Amravati शहरातील रेल्वे उड्डाणपूल वाहतुकीकरिता अचानक बंद करण्यात आल्याने शहरात वाहतुकीची सर्वात मोठी कोंडी निर्माण झाली आहे. जयस्तंभ चौक, राजकमल चौक, मालवीय चौकपर्यंत दररोज वाहतूक व्यवस्था ठप्प होत आहे. अशातच सर्वपक्षीय नेत्यांनी प्रशासनाला तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली. एवढेच नव्हे तर भाजपाने घरचा आहेर म्हणून घोषणाबाजी सुद्धा केली. काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी सुद्धा प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न केला. अशात गुरुवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी आमदार सुलभा खोडके व आमदार संजय खोडके यांनी अनेक अधिकाऱ्यांना घेऊन थेट रेल्वे उड्डाणपूल गाठला. संयुक्तरित्या रेल्वे उड्डाणपुलाची पाहणी करण्यात आली. नेहरू मैदानपर्यंत पायदळवारी काढून मार्गाची पाहणी केली. यावेळी जिल्हा प्रशासन, मनपा प्रशासन, शहर पोलीस विभाग व सार्वजनिक बांधकाम विभागासमवेत संयुक्तिक पाहणी व निरीक्षण करण्यात आले. या दरम्यान वाहतुकीची कोंडी निर्माण होऊ नये याकरिता नेहरू मैदान येथून दुचाकी, तीनचाकी वाहनांकरिता या मार्गाचा अवलंब करण्यात यावा. राजकमल ते जयस्तंभ चौकापर्यंत नेहरू मैदान मार्ग तयार करण्यात यावा अशा सूचना आमदार संजय खोडके यांनी प्रशासनाला दिले. सोबतच हमालपुरा येथून सुद्धा शहरात येण्याकरिता पर्यायी मार्ग तयार करण्यात यावा अशी सूचना सुद्धा यावेळी देण्यात आली. रेल्वे उड्डाणपूल नवीन बांधकामाला 2 वर्षाचा कालावधी लागणार असल्याने कोणती वाहतूक व्यवस्थेबद्दल अडचण निर्माण होऊ नये याकरिता पर्यायी मार्ग तात्काळ तयार करण्यात यावा अशा सूचना सुद्धा यावेळी खोडके दाम्पत्याने प्रशासनाला दिल्या आहे. रेल्वे उड्डाणपुलाचे स्ट्रक्चरल ऑडिट केल्यानंतर उड्डाणपूल बंद करण्यात आला ही चूक रेल्वे प्रशासनाची आहे, आम्ही जाब विचारणार अशी प्रतिक्रिया आमदार सुलभा खोडके यांनी स्पष्ट केली. खोडके दाम्पत्यांनी थेट रेल्वे स्टेशन चौक आपल्या जनसंपर्क कार्यालय येथून जिल्हा प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन नेहरू मैदानपर्यंत थेट पायदळवारी करून संयुक्त पाहणी केली. यावेळी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर, मनपा आयुक्त सौम्या शर्मा, मनपा सार्वजनिक बांधकाम विभाग अभियंता रवींद्र पवार यांच्यासह अनेक अधिकारी, पोलीस प्रशासन अधिकारी उपस्थित होते.
की हा ब्रिज आज जो अचानक बंद झाल्याची तक्रार आहे, परंतु तो इतका खराब झालेला होता, ज्याचे 2-3 रिपोर्ट्स संबंधित एजन्सीने घेतले आणि जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याला इमिजिएट पहिल्यांदा आपल्याला माहीत आहे, पहिल्या रिपोर्टमध्ये त्यांनी फक्त हेवी व्हेकल्स बंद केल्या आहे, परंतु नंतर सेकंड रिपोर्ट जो आला त्या सेकंड रिपोर्टनंतर त्याची हालत इतकी खराब होती की त्याला इमिजिएट बंद करणे गरजेचं होतं आणि ते फार काही सूचना न देता बंद करण्यात आलं. त्याच्यामुळे त्या दिवशी मोठ्या प्रमाणात किऑक्स झाला 11 ते 4-5 वाजेपर्यंत. नंतर आज ट्रॅफिक सुरळीत आहे, फार काही अडचण नाही आहे. परंतु आज हा काही जरी ब्रिज करायचं म्हटलं, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या दोनच्या फंडिंगमधून हा ब्रिज करावा लागणार आहे आणि त्याच्यात समजा हा ब्रिज करायसाठी काही जरी म्हटलं तरी याला 1 ते 1.5 वर्ष जाणार आहे. तर त्या 1 ते 1.5 वर्षामध्ये आपल्याला हा जो ट्रॅफिक आहे हा कंट्रोल कसा करता येईल, त्यातला काय काय मार्ग आहे ते आज सर्व यंत्रणेना सोबत घेऊन आम्ही पाहणी केली. त्याच्यात महानगरपालिकेच्या आयुक्त होत्या, त्यानंतर RDC साहेब होते, त्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी होते, पोलीसचे अधिकारी होते, महानगरपालिकेचे सर्व रस्ता आणि अतिक्रमणवाले लोक होते. ह्या सर्वांनी पाहणी करून त्याला जे काही पर्याय आहे ते आम्ही त्याला सुचवलेले आहे. एक तर पर्याय काँग्रेस नगरकडून आपला या ब्रिजवर येत होतो, मधात एक छोटासा रस्ता आहे, तर ते जागा तिथं नजूलची जागा आहे, ती ॲक्वायर करून तो रस्ता मोठा करणे, म्हणजे आपला सायन्स कॉर समोरचा रुक्मिणीनगरकडून येणारा रस्ता आहे त्या धर्तीचा तो रस्ता केला तर बरंचसं ट्रॅफिक या ट्रॅफिक इकडे येणारं जे होतं ते आपोआप डायव्हर्ट होईल. सेकंड, आपला बेलपुऱ्याला स्टेशनकडून जाणारा जो रस्ता आहे त्या रस्त्याला चांगलं वाइंडिंग आणि त्याला लाईटिंग वगैरे केलं तर तो एक रस्ता थोडासा चांगला होईल आणि बरेचसे लोक मग तो पर्याय निवडतील. आज तो पर्याय रस्ता बरोबर नसल्यामुळं लोक तो पर्याय निवडत नाही आहे. आणि तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्याच्यात एक आला आहे की आपलं जे नेहरू ग्राउंड आहे, तर सामरा कॉम्प्लेक्सपासून जयस्तंभपासून आता रेल आपल्या राजकमलकडे त्याला एक चांगला रस्ता करून तो रस्ता जर आपण राजकमलच्या तिथं जर काढला तर टू व्हीलर आहे, ऑटो असतील किंवा पदचारी असतील त्यांच्यासाठी राजकमलला जाण्यासाठी किंवा तिकडे पुढे राजापेठला जाण्यासाठी तो एक मार्ग जर झाला तर हे जे आपल्या गर्दीचं ठिकाण आहे किंवा ज्याच्यामुळं आपल्याला असं वाटतं की मोठ्या प्रमाणात पुढच्या काळामध्ये ट्रॅफिकची अडचण होईल, तर ह्या सर्व अडचणी जोपर्यंत ब्रिज होत नाही तोपर्यंत ह्या सर्व अडचणी सुटतील. या संदर्भात आता आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे सर्व यंत्रणेची बैठक घेऊन त्याच्यातले जे काही प्रश्न आहे ते आजच आम्ही मार्गी काढू आणि एक 15-20 दिवसात हे सर्व मार्ग चालू होऊन त्यांना व्यवस्थित दिशा दर्शवतील की लोकांनी कुठून जायचं. आणि आज जो लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे की याच्यामुळे ट्रॅफिक फार मोठ्या प्रमाणात त्रास होईल, तर ते प्रश्न आजच्या या मीटिंगमधून आम्ही
पाहणी केली, नेमका काय प्रॉब्लेम?
काय अडचण नाही म्हणून यावर मार्ग काढण्यासाठी आज आम्ही हा पाहणी दौरा केला. या ठिकाणी महानगरपालिकेचे आयुक्त मॅडम, त्यासोबत PWD आणि सर्व अधिकारी, पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारी आणि यासोबत हे सगळा मार्ग काढून यातून जे काही रस्ते आहे त्याला कशा आपल्याला, कारण आपण बघतो रेल्वे स्टेशनकडून येताना जो रस्ता आहे ब्रिजवर हमालपुऱ्यातून उतरला, रेल्वे स्टेशनकडून उतरला, ज्याला राजापेठ जायचं असेल तर बेलपुरा आहे, तिथून तो रस्ता जर व्यवस्थित केला तर तो आपण एकदम डायरेक्ट राजापेठला जाऊ शकतो. दुसरा रस्ता आहे की ST स्टँडचा रस्ता जो आहे रुक्मिणीनगर म्हणून येतो, तिथे ट्रॅफिक नाही व्हावं म्हणून त्याच्या पुढे जो रस्ता आहे त्या याला लागून म्हणजे लायब्ररी हमालपुऱ्यातून जाणारा तो छोटी गल्ली आहे, खूप जुनी गल्ली आहे, तर त्याला जर रस्ता आपण तिथे ई क्लासची जमीन आहे ती ई क्लासची जमीन घेऊन त्या ठिकाणी आपण जर तो रस्ता घेतला तर कलेक्टर साहेबाकडे त्याची मागणी करणार आहे आणि तो रस्ता जर घेतला तर आपण जाणारा जयस्तंभकडे असेल, इतवारा बाजारकडे असेल, तर ST स्टँडची सुद्धा गर्दी कमी होईल आणि या रस्त्यावरून लोक डायरेक्ट त्या ठिकाणी जातील किंवा त्या ठिकाणी असणारं जयस्तंभ, राजकमल म्हणजे सगळ्या रस्त्याकडे ते जाऊ शकतो. आणि तिसरा महत्त्वाचा रस्ता जो आपण म्हटलं आहे की त्या नेहरू मैदानाचा, तर त्या ठिकाणी असणारं त्या नेहरू मैदान तसंच पडलं आहे, तिथून येणं जाणं लोक करतात. आता ब्रिजवरून येताना लोकांना या ठिकाणी येताना राजकमल कॉलेज का कोर्ट किंवा अनेक ऑफिस आपले या साईडला असल्यामुळे या भागातले लोक येणार ना, त्यांना जर आपण तिथून टू व्हीलर असेल किंवा ॲटो असेल किंवा सायकल असेल तर मोठ्या गाड्या ह्या ब्रिजवरून जातील आणि छोटे जे आहे ते राजकमलवरून ते आले की डायरेक्ट ते आपलं त्या रस्त्याने चांबराच्या तिथून डायरेक्ट त्या जयस्तंभवरून तिकडे जाऊ शकते. असे तीन पर्याय आज आपल्यासमोर दिसतात. ह्या तिन्ही पर्यायावर आपण या ठिकाणी मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण या ब्रिजला 1.5 ते 2 वर्ष लागणार आहे. सेंट्रल गव्हर्नमेंट रेल्वेचा विषय आहे, म्हणून सेंट्रलचा विषय आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा या ठिकाणी प्रस्ताव तयार करायचा आहे. म्हणून महाराष्ट्र शासनाने सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं आपल्या दोन्हीकडनं कसं आपल्याला या ठिकाणी हा ब्रिज लवकरात लवकर कसा करता येईल यासाठी आमचे प्रयत्न.
नेमका
अर्थानं ऑडिट व्हायला पाहिजे होतं. हे रेल्वेचं काम होतं, आपला ब्रिज चांगलेला आहे महाराष्ट्र शासनाचा, पण रेल्वेनी याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. 2 वर्षाच्या आधी हा मी विषय काढला होता की हा ब्रिज आहे याचा आपण तपासणी, कारण जुना आहे, कारण नवीन नवीन ब्रिज सगळ्या ठिकाणी होत आहे. मग हा ब्रिज आपला इतका जुना असताना त्यावेळेस मी PWDC अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी पाहणी केली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं काही नाही आहे, व्यवस्थित ब्रिज आहे. परंतु 2 वर्षात एकदम इमर्जन्सीमध्ये रेल्वे आली, ही रेल्वेवाल्यांची चूक आहे. रेल्वेवाल्यांनी मान्यच करायला पाहिजे. रेल्वेवाले त्यांनी त्यांचं दरवर्षीचं ऑडिट व्हायला पाहिजे, स्ट्रक्चर ऑडिट व्हायला पाहिजे. ते त्यांनी न केल्यामुळे हा प्रॉब्लेम झाला, हा जनतेला भोगावा लागतो. मग रेल्वे स्टेशन रेल्वे डिपार्टमेंटची फार मोठी चूक आहे. यांना आम्ही आता प्रश्न विचारणार आहे आणि आमच्या जनतेला न्याय मिळायला पाहिजे हाच आमचा
5 फुटाची.